मुंबईत तिरंगा रॅलीहून वापस येणाऱ्यांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जेवणाचे नियोजन करण्यात आले. आम्हाला कोणीही रोखू शकत नाही, अशी ठाम भूमिका माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मांडली असून सोमवारी मुंबईत तिरंगा रॅली काढली होती. मुस्लिम धर्मगुरूबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी मुंबईला जात असल्याचा इम्तियाज जलील यांनी सांगितले होते. नितेश राणे आणि महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मगुरूबाबतचे वादग्रस्त वक्तव्य केलेली आहे. त्या मुद्द्यावरून मुस्लिम समाज एकवटला असून इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईकडे तिरंगीचा ताफा मुंबईला घेऊन गेले. ज्या पद्धतीने प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा अपमान केला तो मुस्लिम समाजाला न्याय नाही. त्यांच्यावर अनेक ठिकाणी रामगिरी महाराजांवर दुना गुन्हा दाखल झाले, मात्र अजूनही कारवाई झालेली नाही. त्याच्याच विरोधात हा सगळा रॅलीचा आयोजन करण्यात आले. सातत्याने तक्रारी करूनही सरकार आमची दाखल घेत नाही, कारवाई करत नाही, तर मग राज्य कशाचं आहे असा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना संविधान भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने याची तयारी करण्यात आली होती. महाराष्ट्रभरातून लोक या रॅलीसाठी एकत्र जमले असं सांगण्यात आलेलं आहे. ही पक्षाची रॅली नाही, त्यामुळे या रॅलीत तिरंगा झेंडा वापरावा अशा पद्धतीचा आवाहन करण्यात आले होते. एक मोठा शक्ती प्रदर्शन या माध्यमातून करण्यात आला. त्याद्वारे एक मोठी गर्दी मुंबईला महिन्यात आणावा. सोमवार संध्याकाळी रात्री उशिरा ही रॅली संपली व वापस येणाऱ्यांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जिंतूर शहरातील जालना रोडवर येणाऱ्या समाज बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली.
अ, कल मुंबई तेईस सितंबर के दिन जो सकल मुस्लिम समाज महाराष्ट्र की ओर से एक आंदोलन हुआ, जो कि हेट स्पीच यानी कि नफरती भाषण और महापुरुषों के लिए जो अपशब्द इस्तेमाल करते थे, उसके लिए कड़ी सज़ा की मांग की गई. तो हज़ारों लाखों लोग कल मुंबई गए और ये इनकी वापसी हो रही है. तो इन्हीं आंदोलनकर्ताओं के लिए यहाँ पर जिंतूर शहर में सकल मुस्लिम समाज जिंतूर की ओर से यहाँ पर खाने का इंतज़ाम रखा. मैं जिंतूर वासियों को इसके लिए बहुत बहुत मुबारकबाद पेश करूंगा कि उन्होंने इस तरह का कदम उठाया और ये मानवता के कार्य में बढ़ चढ़ के हिस्सा लिया. धन्यवाद.